ग्रामपंचायतींना 3 नलजल मित्रांची होणार नियुक्ती. सुशिक्षित बेरोजगारांनी ग्रामपंचायतला संपर्क साधावा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांचे आवाहन. जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत राज्यातील पाणीपुरवठा योजनेची देखभाल व दुरुस्ती होणेबाबत अत्यंत आवश्यक असल्याने जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गवंडी, प्लंबर, मॅकॅनिक, फिटर व इलेक्ट्रिशियन, पंप ऑपरेटर असे 3 नलजल मित्र म्हणून यांची निवड करण्यात येणार आहे. तरी इच्छुकांनी 26 सप्टेंबरपर्यंत आपल्या ग्रामपंचायतमध्ये संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हा परिषदचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी केले आहे. पाणीपुरवठा योजनांची देखभाल व दुरुस्तीसाठी 3 नल जल मित्र गावातील अनुभव असलेल्या धारण केलेल्या उमेदवारास प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. सदर उमेदवारास गावातच रोजगार उपलब्ध होणार असल्यामुळे ग्रामपंचायतला 26 सप्टेंबरपर्यंत संपर्क साधावा. गावातील सर्व नागरिकांना प्रतिमानसी प्रतिदिन 55 लिटर विहित गुणवत्तेसह व दैनंदिन स्वरूपात नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. ग्रामपंचायत स्तरावर तांत्रिक अडचणीमुळे मनुष्यबळाची उपलब्ध असणे आवश्यक आहे. म्हणून पाणीपुरवठा योजनेच्या नियोजन दुरुस्तीसाठी टप्प्यापर्यंत योजनेच्या भागधारकांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे. तरी सुशिक्षित बेरोजगारांनी नल जलमित्र म्हणून ग्रामपंचायतमध्ये आपली शैक्षणिक पात्रता तसेच शैक्षणिक कागदपत्र ग्रामपंचायतला द्यावे, असे आवाहन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी केले आहे.